नमस्कार, मी कल्पना स्वागत करते तुमचं my dream home and किचनमध्ये. तर आज आपण बिना कांदा, बिना लसूण आणि बिना काजू अशी चमचमीत श्रावण स्पेशल भाजी तयार करणार आहोत. अगदी श्रावणाचा उपवास सोडण्यासाठी ही परफेक्ट अशी भाजी इथं आपण तयार करणार आहोत. चला मग आपण पटकन recipe ला सुरुवात करूयात. श्रावण स्पेशल ही भाजी तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण इथं मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी टाकून घेतलेलं आहे एक वाटी एवढं खोबरं, दोन चमचे एवढं मी इथं तीळ टाकलेले आहेत आणि दोन चमचे एवढं मगजबी टाकून ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता बारीक केल्यानंतर यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकून परत आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता छान आपण इथं त्याचा मसाला तयार करून घेतलेला आहे. तो आता मी एका वाटीमध्ये काढून घेते. या पद्धतीने आपल्याला हा मसाला आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आता इथं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे एक छोटा टोमॅटो आणि त्यामध्येच मी एक सिमला मिरची आहे तिचे बारीक काप करून टाकलेले आहेत आणि तेही आपल्याला मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकताय मी छान अशी इथं टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता इकडं कढईमध्ये मी टाकून घेतलेलं आहे चार चमचे एवढं तेल आणि त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे अर्धा चमचा एवढी मोहरी आणि अर्धा चमचा एवढा जिरे आणि आत्ता आपण तयार करून घेतलेला जो मसाला होता खोबऱ्याचा तो यामध्ये मी टाकलेला आहे आणि छान असा आपल्याला इथं मसाला आहे तो परतून घ्यायचा आहे. इथं एक ते दोन मिनिटानंतर तुम्ही बघा मसाला आहे त्यातलं मी बरंचसं पाणी आहे ते इथं आटवून घेतलेलं आहे. त्यावर झाकण टाकून परत आपल्याला हा मसाला आहे तो छान असा इथं शिजवून घ्यायचा आहे. इथं छान असा परतून मी मसाला आहे तो शिजवून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकताय मसाल्यातलं पाणी आहे ते बऱ्यापैकी इथं आटलेलं आहे. याच पद्धतीनं आपल्याला झाकण ठेवून हा मसाला आहे तो छान असा इथं शिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही इथं मसाला बघू शकताय छान असा कोरडा झालेला आहे आणि आता त्यामध्येच मी टाकून घेतलेले आहे आपण टोमॅटोची प्युरी तयार करून घेतली होती ती प्युरी छान प्युरी आहे ती मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. आता यानंतर इथं एक टोमॅटो मी बारीक कापून घेतला होता आणि तो या मसाल्यामध्ये टाकून छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आणि इथे मी टाकून घेतलेला आहे कढीपाल्याची चार ते पाच एवढी पानं, कारण कढीपाला आहे तो माझा फोडणी टाकायचा विसरला होता त्यामुळं मी इथं टाकून घेतलेला आहे. असाही टाकला तरी कढीपाल्याचा वास आहे तो खूप छान येतो. एक दोन मिनिटापर्यंत मी ही झाकून मसाला आहे तो छान असा इथं शिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय मसाल्याचा पूर्ण आपला कलर आहे तो इथं बदललेला आहे. मसाला आहे तो मी इथं छान असा शिजवून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत काही बेसिक असे मसाले. इथे मी पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे. यातच मी टाकून घेतलेला आहे काळा मसाला. काळा मसाला आहे तो आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. इथे मी जिरे आणि धन्याची पूड आहे ती टाकून घेतलेली आहे. थोडासा गरम मसाला आणि इथं किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि छान असे हे सगळे मसाले आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे भाजीमध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि इथे मसाले टाकल्यानंतर तुम्ही ग्रेव्ही आहे ते आपली तिचा कलर बघू शकताय, खूप छान असा आपल्या ग्रेव्हीला इथं कलर आलेला आहे. आता यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे लाल चटणी अर्धा चमचा एवढी चटणी आहे तीही आपल्याला छान अशी इथं ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि एक दोन मिनिटापर्यंत आपल्याला हे असं झाकून शिजवून घ्यायचं आहे. इथं हे मसाले होते ते सगळे मी झाकून एक दोन मिनिटापर्यंत शिजवून घेतलेले आहेत, पण मसाले आहेत ते खाली आपल्या कढईला चिटकतात त्यामुळं आपल्याला आता इथं टाकून घ्यायचं आहे एक दोन चमचे एवढं पाणी. इथं आपल्याला दोन चमचे एवढं इथं मी गरम पाणी वापरलेलं आहे. इथं भाजीला तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, नाहीतर भाजी आहे ती बेचव होते.
यामध्ये सगळे मसाले मिक्स करून आपल्याला हे जे मसाले आहेत ते एक दोन मिनिटापर्यंत झाकून छान असे इथं शिजवून घ्यायचे आहेत. एक दोन मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय आपल्या मसाल्यातून तेल आहे ते बाजूला सेपरेट झालेलं आहे आणि छान असे मसालेही शिजलेले आहेत. यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत फ्रोझन वाटाणे अर्धी वाटी एवढी आणि इथं तीन बटाटे मीडियम साईजचे घेतले होते ते मी शिजवून घेतलेले आहेत आणि त्याचे बारीक तुकडे करून तेही मी या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलेले आहेत. यातच मी टाकून घेतलेली आहे हिरवी मिरची, तिचे मी बारीक असे तुकडे केलेले आहेत आणि ते ग्रेव्हीमध्ये टाकून छान असं आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं यानंतर मी टाकून घेतलेलं आहे गरम पाणी. इथं गरम पाणी आहे ते छान असं मी दोन चमचे टाकलेलं आहे आणि आपल्या भाजीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकताय भाजीची कन्सिस्टन्सी तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढं तुम्ही इथं गरम पाणी टाकू शकता. आणि इथं सगळं पाणी टाकून मी भाजी आहे ती छान अशी इथं मिक्स केलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला ही भाजी आहे ती एक दोन मिनिटापर्यंत अशी शिजवून घ्यायची आहे. एक दोन मिनिटानंतर तुम्ही इथं बघू शकताय आपल्या भाजीला तेल आलेलं आहे आणि छान अशी कोथिंबीर टाकून इथं आपली बिना कांदा आणि बिना लसूण चमचमीत अशी भाजी आहे ती मी तयार केलेली आहे. तर इथे श्रावण स्पेशल अशी आपली बिना कांदा आणि बिना लसूणची भाजी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही तिचं टेक्स्चर बघू शकताय, खायला खूप छान लागते आणि तुम्ही ही भाजी आहे ती चपातीसोबत किंवा छोट्याशा नानसोबतही खाऊ शकता. तर अशी चमचमीत ही भाजी आहे ती घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन recipe सोबत, तोपर्यंत नमस्कार.